नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी kothimbir vadi. तर kothimbir vadi बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला इथे kothimbir vadi कशी बनवायची हे दाखवलेले आहे. तर अगदी 10 ते 20 मिनिटात बनते आणि एक आठवडाभर तरीही आपण स्टोअर करू शकतो. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बॅटर बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतले, त्याचबरोबर पाव वाटी तांदळाचं पीठ. तर चमच्याने म्हटलं तर हे 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ आहे. यामुळे आपली जी kothimbir vadi आहे ती अगदी कुरकुरीत होते. तर आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊ आणि अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अगदी पूर्णपणे यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि अगदी एकसारखं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर आता हे बॅटर तयार आहे, हे आपण बाजूला ठेवूया. तर आता kothimbir vadi बनवते म्हटल्यावर कोथिंबीर तर असलीच पाहिजे. तर इथे मी 2 वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपल्याला कोथिंबीर घ्यायचं आहे. तर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून सुकवून बारीक चिरून घेतले. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची. तर तेल गरम झालं की यामध्ये आता 1 चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलले पाहिजेत. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे एक अर्धा मिनटं आपण चांगलं परतून घेऊया. तर इथे मिरची आणि लसूण चांगलं परतून झालं की आता यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर यामध्येच आता घालू पाव चमचा ओवा, त्याचबरोबर 1 चमचा तीळ आणि एक अर्धा चमचा लाल तिखट.
त्याचबरोबर एक पाव चमचा हळद घालू आणि आता अगदी मंद गॅसवरती कोथिंबीर मसाल्यासोबत चांगली परतवून घ्यायचे. तर अगदी झटपट अशी ही kothimbir vadi बनते. तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने मी इथे kothimbir vadi कशी बनवायची हे दाखवले आणि चव ही अप्रतिम लागते. तर इथे आपण हे वाफवून वगैरे नाही घेणार, त्यामुळे अगदी झटपट बनते. तर इथे मी कोथिंबीर चांगली परतून घेतले. तर आता यामध्ये घालूया आपण तयार करून घेतलेलं बॅटर. तर इथे मी संपूर्ण बॅटर घालून घेतले. बॅटर घालताना मात्र गॅस मंदच हवा किंवा तुम्ही बंद करूनही घालू शकता आणि नंतर गॅस चालू करून अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे घट्टसर होईपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, त्यामुळे अगदी एकसारखं हलवत राहायचं. जास्त वेळ नाही लागत, एक 3 ते 4 मिनटं लागतात यासाठी. तर हे बघा, जसजसं आपण हलवत जाऊ तसतसं हे घट्टसर होत चाललंय. यामुळे काय होतं, बेसनही शिजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता एक 3 मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे घट्टसर झालंय. तर आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि हे थापून घेऊया. तर त्यासाठी इकडे मी एका ताटामध्ये एक चमचाभर तेल टाकते आणि तेल आपण सगळीकडे पसरवून घेणार आहोत, जेणेकरून vadi जी आहे ती अगदी सहज काढता येते. तर इथे मी तेल सगळीकडे ताटाला लावून घेतले. आता आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते यामध्ये घालून घेऊ आणि हे आपण उलतानाने पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजेच थापून घेऊया. तर अगदी झटपट या पद्धतीने kothimbir vadi बनते. तर हे मी पूर्णपणे थापून घेतले. तर आता हे आपण पूर्ण थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊ, त्यामुळे vadi जी आहे ती अगदी सहज कट करता येते. तर इथे मी हे जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड करून घेतले. तर आता याच्या आपण वड्या कापून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या आकाराच्या तुम्ही वड्या इथे कट करू शकता. तर आता थंडी चालू झाली आणि अशा कुडकुडत्या थंडीमध्ये जर गरमागरम चहासोबत असं काही गरमागरम कुरकुरीत खाण्यासाठी असेल तर चहा पिण्याची एक वेगळीच मजा येणार आहे. तर इथे मी सगळ्या वड्या कट करून घेतल्यात. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज वड्या निघतायत, मस्त अशा ह्या वड्या दिसतायत. तर आता आपण हे तळून घेऊया.
तर त्यासाठी इकडे मी लो टू मीडियम गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आता एक एक करून आपण या वड्या सोडणार आहोत. तर अगदी लो टू मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घेऊया. तर लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण वड्या तेलामध्ये सोडतो तेव्हा एक अर्धा मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर हे बघा, एक अर्ध्या मिनटानंतर मी हे पलटून घेते, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही वड्या चांगल्या तळल्या जातील. तर अगदी पहिल्यापेक्षा याचे जे बबल्स आहेत ते पूर्ण कमी होत चाललेत. तर अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या इथे तळून तयार आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी रंगही याचा तांबूस आलाय. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या वड्याही तळून घेणार आहोत. तर इथे आपल्या ह्या वड्या तळलेल्या आपण एका झाऱ्यामध्ये बाजूला काढून घेऊया. तर कोथिंबीर वड्या तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती अगदी आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच तळायचे, त्यामुळे जी vadi आहे ती अजिबात तेलकट होत नाही. तर इथे आपल्या गरमागरम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या तळून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय काय सुंदर दिसतायत या वड्या, अगदी वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा ह्या वड्या आहेत. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. आणखीन तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.